राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. सध्या आता पुढील टोमॅटोच्या संधी, लागवड कधी करावी, पैसा होईल का नाही, परत उन्हाळ्यामध्ये एल निनोचा इफेक्ट काय होईल, हा एक महत्त्वाचा विषय. तर एल निनोचा मी ऑलरेडी व्हिडिओ करून अपलोड केला आहे, त्याला जसे पाहिजे तसे व्ह्यू आले नाही. मला असं इच्छा होती की तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असता तर तुम्हाला पुढील टोमॅटोमध्ये मिळणाऱ्या संधी ह्या नक्की गवसल्या असत्या. त्याच्यामध्ये मी प्रॉपर एक्सप्लेन केलं आहे की आता संधीचं सोनं कसं करायचं आहे आणि एल निनोपासून आपण कसं वाचायचं आणि आपण कशी रिस्क घ्यायची. रिस्क आहे तो इश्क आहे हा डायलॉग आपला नक्की पाठ आहे. तर त्याप्रमाणे पुढं काही दिवसामध्ये टमाट्यामध्ये चांगल्या संधी आहेत किंवा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी दोन हजार बावीस दोन हजार तेवीसचा किस्सा रिपीट होणार आणि शंभर टक्के रिपीट होणार. तर यासाठी तुम्हाला चॅनलवर अपडेट राहावं लागेल आणि प्लॉट बुक करावं लागतील. प्रॉपर प्लॉट बुक केल्यानंतर सर्व प्रॉपर तुम्हाला नियोजन, येणाऱ्या संधीचं सोनं कसं करायचं याचं गायडन्सपासून तर प्रॉपर तारीख, प्रॉपर व्हेरायटी, कोणती व्हेरायटी लावायची जेणेकरून संधी आपल्या हातातून हुकणार नाही. तुमच्या रिजन वाईज कोणती व्हेरायटी चांगली राहील, जसं तुम्ही आता बुलढाणा आहे, अकोला आहे, त्याच्यानंतर तुम्ही जर मा कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, नाशिक आहे या पट्ट्यातून आहे तर एक प्रॉपर गायडन्स केलं जाईल. प्लॉट बुकिंगसाठी तुम्ही अठ्ठ्याण्णव पन्नास तेहतीस अठ्ठावीस एकोणपन्नास या नंबरला फोन करा वडिलांना, ते तुम्हाला गाईड करतील प्लॉट बुकिंगसाठी. आणि पुढे येणारी जी सोन्यासारखी संधी आहे ती हातातून गमवू नका. आणि मी एक्सप्लेन केलं आहे, ज्यांना कळालं असेल त्यांच्यासाठी तर व्हेरी गुड, ज्यांना कळालं नसेल त्यांच्यासाठी मी आहेच, वडील आहेच गाईड करायला आणि प्रॉपर गाईड होणार आहे. आता काहींचं मत येईल की झाला यांचं सुरू बिझनेस, तर हे बिझनेस नाही, हा एक व्यवसायच आहे. बिझनेस म्हणता येईल तुम्हाला किंवा काही म्हणू शकता. जर तुम्हाला प्रॉपर पैसे करायचे असेल तर तुम्हाला प्रॉपर गायडन्सची गरज आहे. जर आपण आजारी पडलो तर डॉक्टरची गरज आहे. तशी जर तुम्ही शेतीला डॉक्टर लावला नाही तर मात्र मग शेती तोट्यात जाती. हे कधी तुम्ही डोळे उघडे करून लक्षात ठेवा. माझ्याकडेच तुम्ही गायडन्स घ्या असं माझं म्हणणं नाही, वडिलांकडेच गायडन्स घ्या असं काही म्हणणं नाही माझं, पण मात्र शंभर टक्के टोमॅटो शेतीमध्ये जर गायडन्स घेतला तर तुमचा फायदा आहे, तुमचा त्याच्यात तोटा होणार नाही आणि येणाऱ्या संधीचं सोनं नक्की करता येईल. एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आपली पुढची वाट बघती, ती आपल्याला साधायची. तर यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जे गरजूवंत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ते आमच्या कनेक्टमध्ये राहू शकतात. तुम्हाला जर इच्छा होत असेल तरीही तुम्ही त्या नंबरला फोन करून वडिलांशी बोलू शकता, प्लॉट बुकिंग करू शकता. प्रॉपर पुढचं नियोजन तुम्हाला केलं जाईल. ज्यांनी प्लॉट बुक केला आहे त्यांचं प्रॉपर नियोजन सुरू आहे. तर व्हिडिओ मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, राम राम.